नमस्कार, मी शिग्रता, SHIGHRATA'S KITCHENमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत अगदी समोशाच्या तोडीचा आपण हा स्नॅक्सचा प्रकार पोटॅटो रोल आपण आज पाहणार आहोत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. आणि आपण हे तेलामध्ये आपला पोटॅटो रोल हा तर सुटलेला नाही, आपलं तेल कुठेही खराब झालेलं नाही, जास्तीचं तेल लागलेलं नाही. आणि तुम्ही जवळून पहा तुम्ही हे किती कमी तेलकट आहेत, अजिबात यामध्ये तेल नाही. आणि तुम्ही किती बोटांवरती तुम्ही पाहू शकता कुठे आपले हे तेलकट नाहीत पोटॅटो रोल. अगदी खायला सुपर टेस्टी सुपर हेल्दी आपले हे रोल आहे. आणि पहा आपले हे रोल हे सर्व तयार झालेले आहेत. आणि तुम्हाला जर असं मैद्याचं सारण नको असेल वरती तर तुम्ही याच मिश्रणापासून असे तीळ लावून कटलेटही बनवू शकता. तुम्ही यामध्ये पनीर घाला, चीज घाला किंवा मग तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालू शकता तुम्ही. आणि या पद्धतीने तुम्ही कटलेटही बनवू शकता तुम्हाला मैदा जर स्किप करायचा असेल तर. आणि मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता, अतिशय हेल्दी होणार आहेत. आणि आणि तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला कटलेटही एक तोडून दाखवते पहा. आणि किती आपलं कमी तेलकट हे कटलेट तयार झालेलं आहे, खायला तर अतिशय भन्नाट लागत आहे आणि टेस्ट अप्रतिम झालेली आहे. आणि तुम्ही हे सॉससोबत खा किंवा मग तुम ग्रीन चटणी असू देत पुदिन्याची किंवा हे फक्त असे जरी खाल्ले तरी हे अप्रतिम लागतात, नक्की करून पहा. आणि मैद्याचं जे पीठ होतं त्यापासून मी यामध्ये चीजची स्लाइस घालून मी अशी पुरी बनवलेली आहे पहा, मुलांना खूप आवडणार आहे. असे तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन तुम्ही करू शकता. काय भन्नाट दिसत आहेत पहा आपले पोटॅटो रोल. पाहता क्षणी आपल्याला मुलांना खावेसे वाटणारे हे रोल कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. पोटॅटो रोल बनवण्यासाठी मी ते दोन कप मैदा घेतलेला आहे, आपण तो चाळून घेऊ आता. लगेच यामध्ये ओवा घालू आपण क्रश करून.
थोडीशी कलोंजी, हे ऑप्शनल आहे पण दिसायला छान दिसते म्हणून मी घातलेली आहे. चवीनुसार मीठ. आणि मी आता इथे तूप घालत आहे थोडंसं. तुम्ही तुपाऐवजी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण आपले हे रोल जे आहेत अतिशय क्रिस्पी आणि स्वादिष्ट होण्यासाठी मी इथे एक तीन चार चमचे तूप घातलेलं आहे. आपण आता ते मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपण सोडा, बेकिंग पावडर अजिबात वापरणार नाही, त्यामुळे हे रोल जे आहेत ते अतिशय कमी तेलकट होणार आहेत. आणि पहा या पद्धतीने एक मिनिटभर मी तूप सर्व पिठाला चोळून घेतलेला आहे पहा. आणि आता मी इथे मैदा घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी तुम्ही गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता किंवा मग अर्धा मैदा आणि अर्धे गव्हाचे पीठ या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण हे थंड पाणी घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊ. ज्याप्रमाणे आपण चपातीला कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आणि आता पावसाळा चालू आहे, पावसामध्ये आपल्याला चटपटीत आपल्याला खाऊसं वाटतं, तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे रोल आवडणार आहेत. करायला पण सोपी रेसिपी आहे आणि हटके असा हा आपला पदार्थ आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि अतिशय भन्नाट लागतो खायला. तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता. आणि पहिल्याच प्रयत्नात तुमचा हा परफेक्ट असा तुमचा पोटॅटो रोल होणार आहे. आणि पहा या पद्धतीने हे पीठ जे आहे ते मी मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे दहा मिनिट आपण असंच रेस्ट करायला ठेवू आणि बाकीची आपण तयारी करून घेऊ. हे झाकून ठेवायचं. पहा आतलं सारण बनवण्यासाठी आता मी ते दोन उकडलेला बटाटा वापरत आहे. आणि आता आपण हा बटाटा आहे तो या किसणीने आपण किसून घेऊ, म्हणजे यामध्ये गुठळी राहणार नाही, एकसारखा आपला बटाटा हा राहणार आहे. या पद्धतीने बटाटा हा मी किसून घेतलेला आहे. लगेच यामध्ये चिली फ्लेक्स घालू. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. तीळ, यामध्ये अगदी मी चिमूटभर हळद आणि थोडीशी बडीशेप आणि धना पावडर घेतलेली आहे ती घालू. चवीनुसार मीठ आणि चाट मसाला. चाट मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आमचूर पावडर पण वापरू शकता. हिरवी मिरचीचे तुकडे, इथे थोडासा लसूण आणि आलं हे किसून घेतलेलं आहे मी, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि जिरेपूड घालू आपण थोडीशी. हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आणि याला थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. या चमच्याने दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते घालू आपण.
व्यवस्थित मिक्स करू. आणि पहा कॉर्नफ्लॉवर घालून हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तुमच्याकडून बटाटा जर जास्त शिजला गेला असेल आणि मिश्रण जर तुम्हाला पातळ वाटत असेल तर तुम्ही अगदी दहा पंधरा मिनिट फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे बटाटा छान असा घट्ट होऊन जातो आणि त्यानंतर तुम्ही ही पुढची प्रोसेस करायची आहे. आता आपण हातावर थोडंसं तूप किंवा तेल लावून घेऊ पहा. आणि पहा थोडंसं मिश्रण घेऊन या पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे आणि रोल हे एकसारखे करून घ्यायचे पहा या पद्धतीने. आणि या पद्धतीने आपण आता सर्व रोल हे करून घेऊ पहा. आणि पहा या पद्धतीने मी सर्व रोल हे करून घेतलेले आहेत. आणि तेलाचा हात न लावता तुम्ही मैद्याचा हात लावूनही तुम्ही या पद्धतीने रोल करून ठेवा. खाली ठेवताना फक्त मैदा थोडा भुरभुरा आणि नंतर त्यावरती हे तयार रोल ठेवा, म्हणजे खाली चिटकणार नाही. आणि बटाटा जास्त उकडून घ्यायचा नाही पहिली गोष्ट म्हणजे. बाकीची तयारी करेपर्यंत आपलं हे पीठ जे आहे ते पण छान असं भिजलं गेलेलं आहे पहा. आता आपण एकसारखं करून घेऊ जरा. आणि चपाती एवढा गोळा घ्यायचा आहे यातील आणि बाकीचं पीठ जे आहे ते आपण झाकून ठेवू परत. आणि थोडंसं खाली पीठ टाकून आपण हे चपातीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि पहा या पद्धतीने अशी मी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. आता पहा काय करायचं आहे, असा एक रोल घ्यायचा आहे आणि या रोलच्या मापाने आपल्याला असे कट मारायचे आहेत पहा. आणि असे रोल बनवून घेताना एक काळजी घ्यायची, हा बटाटा आहे खाली चिटकू शकतो, त्यामुळे खाली थोडासा मैदा भुरभुरायचा आहे आणि नंतरच हे रोल करून ठेवायचे, नाहीतर पहा असे रोल ठेवून असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि पहा आपल्याला असं फोल्ड करत यायचं आहे रोल ठेवून. आणि तुम्ही आता या बटाट्यामध्ये तुम्ही चीज पनीर घालून तुम्ही तुमच्या आवडीनुसार व्हेरिएशन करू शकता. आणि जिथे हा रोल एंड होतो तिथे आपल्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे फोल्ड करून घ्यायचं आहे पहा या पद्धतीने, म्हणजे तेलात घातल्यानंतर हा रोल सुटणार नाही. बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी बॅचलरसुद्धा हे सहज बनवू शकणार आहेत आणि खायला हे अतिशय क्रिस्पी आणि भन्नाट लागतात.
आपल्याला समोसे वगैरे बनवायला एवढा वेळ नसतो, तर ही अतिशय सोपी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि आवडली माझी रेसिपी तर नक्की लाईक शेअर करा. आणि मी इथे बटाट्याचे जे रोल आहेत ते करून ठेवलेले आहेत. तुम्ही तसं न करता तुम्ही अगदी ही चपाती लाटून घेतली की त्यावरती एक एक रोल तयार करून घ्यायचा आणि यावरती ठेवून द्यायचा, म्हणजे ते आपण जे करून ठेवलेले आहेत ते खाली चिटकणार नाही. आणि पहा या पद्धतीने मी सर्व रोल हे करून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊ. आणि पहा गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवून तेल ठेवलेलं आहे तापायला आणि लाईट गेलेली आहे. तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का नाही मला माहीत नाही, पण मी लाईट गेलेली आहे आणि हा राहिलेला अर्धा व्हिडिओ करत आहे. तर आता व्यवस्थित तेल तापलं की आपण यामध्ये हे रोल आहेत ते घालून घेऊ. आणि तेल आपले छान तापलेलं आहे. आपण आता हे पोटॅटो रोल आहेत ते यामध्ये घालून घेऊ. आणि व्यवस्थित तेल तापलं की गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची. आणि पहा एक दोन मिनिटात आपले हे फ्राय करून झालेले आहेत. आपण या कलरवरती आपण हे आता काढून घेऊ पहा. आणि मस्त छान असे बबल्स आलेले आहेत पहा.
आता आपण दुसरी बॅच तळून घेऊ.
बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आणि तुम्ही पाहू शकता काय सुरेख आपले हे पोटॅटो रोल दिसत आहेत पहा. आणि किती कमी तेलकट हे झालेले आहेत, अजिबात बनवायला वेळ लागत नाही. घरातील अवेलेबल साहित्यातून आपण ही रेसिपी करू शकतो. मुलांचा तर अगदी बटाटा म्हटलं की आवडीचा पदार्थ आहे. आणि आपला रोल तेलामध्ये कुठेही आपला हा सुटलेला नाही पहा. पाणी लावून आपण व्यवस्थित हा चिटकवून घेतलेला होता. आपण या कलरवरती आता हे रोल जे आहेत ते आपण काढून घेऊ. आणि पहा तुम्हाला मैद्याचं सारण जर वरून नको असेल तर तुम्ही मी जे बटाट्याचं मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या घालून आणि पोहे बारीक करून त्याची पावडर करून घालायची आणि त्यापासून असे सुंदर तीळ लावून कटलेट बनवायचे. त्याच मिश्रणापासून हे मी कटलेट बनवलेले आहेत. पहा किती सुरेख झालेले आहेत. कारण आपलं पीठ जे आहे मैदा आपण मळून ठेवलेला होता ते संपलं होतं आणि थोडंसं पीठ हे शिल्लक होतं, तर त्यापासून मी हे कटलेट बनवलेले आहेत. खायला अतिशय भन्नाट लागतात. आणि यामध्ये चीज घालून, चीजची स्लाइस घालून मी ही अशी पुरी बनवलेली आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये व्हेरिएशन करून तुम्ही मुलांना वेगवेगळे असे पदार्थ तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता. तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे हे दोन तीन पदार्थ करून दाखवलेले आहेत पहा. हे आपले इथे पोटॅटो रोल, हे इथे आपले कटलेट. तुम्ही रोल करा किंवा असे या पद्धतीने तुम्ही कटलेट बनवा, अतिशय टेस्टी होणार आहेत. तर चला माझी रेसिपी कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.